नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे म्हणजे मी विषय निवडत असताना करंट विषय कुठले घ्यायचे, काय घ्यायचे, प्रायोरिटीने काय घ्यायचे, बरेच विषय प्रायोरिटीने घेण्यासारखे आहेत, पण हा विषय <clears throat> खूप महत्त्वाचा आहे. आणखीन हा खूप दिवसांपासनं म्हणजे जेव्हापासनं हे सरकार आलेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, तेव्हापासनं हा विषय गाजत आहे. हा विषय म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचा जो परळी वैजनाथ हा जो भाग आहे, या परळी वैजनाथवरनं परळी वैजनाथमध्ये जे संतोष देशमुख नावाच्या सरपंचाची जी हत्या झाली, त्या हत्येच्या संदर्भ आणि त्याच्यानंतर जो आगडोंब उसळला, मानव क्रूर मानवतेची क्रूर हत थट्टा जी झालेली दिसली आपल्याला, म्हणजे शब्दात सांगता न येण्यासारख्या या गोष्टी सगळ्यांनी आपण ऐकल्या आहेत, सगळं झालेलं आहे. सुरेश धसांनी त्याच्यावर चांगलं लावून धरलं होतं. तर त्या संदर्भामधला हा विषय आहे. आत्ताच मध्यंतरी हायकोर्टाचा एक निर निकाल आला की धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली काय, आणि मग त्याच्यानंतर अजितदादांचं एक स्टेटमेंट आलं की परत त्यांना कुठल्या दुसऱ्या कुठल्या प्रकरणामध्ये क्लीन चिट वगैरे दिली तर त्यांना मंत्रिपद देता येऊ शकतं. त्याच्यानंतर आज मी प्रकाश साळुंकेंचा एक व्हिडिओ बघितला, त्यांची त्यांचा इंटरव्ह्यू बघितला. त्याच्यात त्यांनी सांगितलं की बीड जिल्हा हा ओ बी सीसाठी म्हणून राखीव ठेवल्यासारखा आहे, की इथे आम्हाला मेरिटला काही स्कोप नाही आहे किंवा अन्य जातीला काही स्कोप नाही आहे, आणि इथे त्यामुळे ओ बी सी असल्यामुळे ह्याच लोकांना, वंजारी समाजातल्याच या लोकांना पालकमंत्री किंवा मंत्रिपद दिलं जातं आहे. आता पण ह्या म्हणजे ह्या जातीपातीच्या राजकारणामध्ये आपण समजा मागे गेलो तर खरोखर वंजारी समाजाचं सग सगळ्यात मोठं कल्याण कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी. म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी जेवढं त्यांच्या जातीसाठी केलं तसं इतर कुठल्याच नेत्यांनी त्याच्या जाती जातीसाठी केलं नाही, कुठल्याच नेत्यांनी नाही काय. पण गोपीनाथ मुंडेंनी वंजारी समाजासाठी खूप केलं आणि आज जे वंजारी समाज जो चांगले दिवस बघतोय त्याला एकमेव माणूस जबाबदार आहे तो म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. पण जसे गोपीनाथ मुंडे साहेब गेले, मुंडे साहेब गेल्यानंतर जी लिगसी आहे ती लिगसी तेवढी स्ट्रॉंग आहे का? म्हणजे मी धनंजय मुंडे आणखीन त्यांच्या त्यांची बहीण पंकजा मुंडे आणखीन त्या प्रीतम मुंडे या तिघांबद्दल माझं हे म्हणणं आहे. धनंजय मुंडे माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊपासून आमदार आहेत. ते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेतेसुद्धा होते काय, आणि त्या ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेते होते. पंकजा मुंडे ह्या दोन हजार नऊपासूनच आमदार आहेत. दोन हजार चौदामध्ये त्यांना मिनिस्ट्री मिळाली त्यांना. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्या पडल्या, पण परत त्यांना आत्ता विधान परिषदेवर निवडून आणून त्यांना मिनिस्ट्री दिली. म्हणजे ही मिनिस्ट्री का दिली किंवा त्याचं त्याचा अभ्यास आपण काही केला तर आणि ह्या सगळ्या गोष्टींचा हे केला तर त्याच्यामध्ये असं दिसून येतं की हे वंजारी समाजाचं नेतृत्व करत आहेत, मुंढेंची लिगसी आहे मुंडे साहेबांची, त्यामुळे ह्यांना हे द्यायचं. तर मुंडे साहेबांनी वंजारी समाजासाठी केलं त्याच्यामध्ये काही दुमत नाही, पण मुंडे साहेबांबरोबर ते सगळं गेलं. आज वंजारी समाज ज्यासाठी या धन ह्या बहीण बहीण भावंडांनी काय केलं, प्रीतम मुंडे पाच वर्ष आम खासदार होत्या. त्या खासदारकीच्या काळात यांनी म्हणजे बीडसाठी काय केलं हा आपण विषय बाजूला ठेवूयात. आपण पाच वर्षात त्यांनी वंजारी समाजासाठी काय केलं. पंकजा मुंडे या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत त्या मुख्यमंत्री सॉरी त्या मंत्रीपद होतं त्यांच्याकडे, त्याच्यानंतरही आणि आताही मंत्री आहे. परळीसाठी काय केलं, वंजारी समाजासाठी काय केलं, जो वंजारी समाज ह्यांच्यासाठी अगदी काय म्हणतात त्याला डोळे झाकून यांना मतदान करतो किंवा यांना हे करतो आणि करावं, कारण त्यांच्या वडिलांनी त्यांचं हे, पण ह्या लोकांनी काय केलं म्हणजे आज जे काय भयाण वास्तव समोर येतं आहे, म्हणजे आज मी कोण एक बांगर नावाच्या गृहस्थांची हे बघितली, जे वंचित बहुजन आघाडीचे नेतृत्व करत होते. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एक बाळा बांगर नावाच्या इसमाची मी मुलाखत बघितली. किंवा आज जे वेगवेगळी लोकं जी हे बोलतायत काय, आणि त्याच्यानंतर जे धनंजय मुंडेंची जी त्याच्यावरची रिॲक्शन आहे, म्हणजे मला ते दोन हजार चोवीसचं ते भाषण दोन हजार हो दोन हजार चोवीसचं ते भाषण पंकजा मुंडेंचं आठवतं आहे की त्यांनी वाल्मिक कराडची ओळख करून दिली होती की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान पण हलत नाही असे वाल्मिक कराड. आणि मग त्या वाल्मिक कराडांचं जे कर्तृत्व आपण बघतोय किंवा ऐकतोय आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये, म्हणजे जे नऊ डिसेंबरपासून नऊ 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 डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जे चालू आहे, तर हे धनंजय मुंडेंना माहीत नाही किंवा धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाशिवाय होत नाही असं नाही आहे. याच्यात धनंजय मुंडेंचा आशीर्वाद ह्या यांना शंभर टक्के आहे. हे पंकजा मुंडेंना माहीत नाही हे असं मला पटत नाही. पंकजा मुंडेंनासुद्धा सगळं माहिती आहे. आज जे कोण एक बांगर म्हणून कोण जे होते त्यांनी जी काही मुलाखत दिली, बावन्न मिनिटाची ती मुलाखत आहे. त्या बावन्न मुंडा मिनिटाच्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे जे एक एक सांगितलेलं आहे, म्हणजे हे किती भयान वास्तव आहे. आणि तरीसुद्धा आज आपण ह्या लोकांना मंत्रिपद देऊ इच्छितो. म्हणजे वंजारी समाजामध्ये फक्त हे गोपीनाथ मुंडेंचं जे घराणं आहे यांच्याचकडे नेतृत्व आहे का, यांच्याचकडे कौशल्य आहे का, यांच्याचकडे विद्वत्ता आहे का? हां, फक्त यांच्याकडे पैसा असेल हे मी मान्य करतो. काय, कारण इतके वर्ष त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी गोष्टींवर म्हणजे अजितदादासुद्धा काही म्हणत नाही, देवेंद्र फडणवीससुद्धा काही म्हणत नाही आहेत. काय म्हणजे मला तर देवेंद्र फडणवीसांना हे सांगावं असं वाटतं की ह्याच्यामुळे भाजप किती बदनाम होतो आहे. पण काही लोकं असंही म्हणतात की बाबा हे बहीण भावांना शेअर देण्यासाठी हे दोघंही तिथे पाहिजेत म्हणून. आपण एखादा दुसरा ओबीसी माणूस, ओबीसी वंजारी तिथे निर्माण करू शकत नाही का, चांगला विचाराचा, चांगल्या काम करणाऱ्याचा? आज ह्या लोकांनी दोन हजार नऊपासनं मी म्हणणार नाही, कारण तोपर्यंत गोपीनाथ मुंडेंचा पगडा होता त्या ह्याच्यावर, पण दोन हजार चौदापासनं जेव्हा गोपी गोपीनाथ मुंडे वारले, दोन हजार चौदापासनं पुढे या बहीण भावंडांनी वंजारी समाजासाठी काय केलं? आजही वंजारी समाज ऊसतोड आहे. किती ऊसतोड कामगारांना ह्यांनी मोठं करून शिक्षण दिलेलं आहे. यांनी गोपीनाथ गड बांधला, त्याच्यानंतर तो भगवान बाबा गड आहे. काय ह्या सगळ्या गडांच्या मा माध्यमातून एखादी श एखादी चांगली शैक्षणिक संस्था उभं करू उभी करून हे जे तुमचे काय म्हणतात त्याला ऊसतोड कामगार आहेत तुमच्याच जातीचे फक्त, त्यांना तुम्ही त्या मुलांना शिकवून मोठं करण्याचा कधी काही प्रयत्न केला का? ह्या लोकांच्या आरोग्यासाठी म्हणून कुठे तुम्ही परळी किंवा बीड जिल्ह्यामध्ये कुठेही तुम्ही एखादं काय म्हणतात त्याला नर्सिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज किंवा एखादं मोठं हॉस्पिटल की जिथे गोपीनाथ मुंडेंच्या नावाने एखादं मोठं हॉस्पिटल काढलं असतं किंवा भगवान बाबांच्या नावाने एखादं मोठं हॉस्पिटल काढून तिथे या वंजारी, फक्त वंजारी समाजासाठी, इतर समाज सोडून द्या, ते त्यांचं बघतील काय करायचं ते, फक्त वंजारी समाजासाठी असं काही फ्री मेडिकल ट्रीटमेंट वगैरे अशी कुठे काही केली आहे का? किंवा कुठे मोठं असं इन्स एज्युकेशन हब बांधलं आहे का? काय अगदी परळी वैजनाथाचा यांच्याकडे परळी म्हणजे वैजनाथ यांच्यावर आशीर्वाद आहे. काय म्हणजे आज जे मी ऐकतोय किंवा जे वाचतोय किंवा जे आज समोर येतंय की धनंजय मुंडेंनी हे वाल्मिक कराड अँड कंपनी यांना हाताशी धरून यांनी वंजा म्हणजे त्या गृहस्थ सांगत होते, ते एक्झॅगरेशन आहे का माहीत नाही मला, हजारो घरं उद्ध्वस्त केली.
अहो काय म्हणजे मला आत्ताच्या जे काही हे आहे म्हणजे मला अजितदादा आणखीन देवेंद्र फडणवीस दोघांनाही मला हे की तुम्ही गप्प कसे? तुमचं राजकारण ओबीसीचं करायचं आहे करा. आज आपल्याला मतांची हे आहे, तुम्ही ओबीसीचं राजकारण, पण मग तुम्ही एखादे नवीन नेता का नाही तयार करत? यांना पाठीशी घालून काय होणार आहे? आज ही लोकं तर म्हणजे तो आज जे बांगर नाव म्हणजे आता शिवराज बांगर बहुतेक, त्यांची जी मुलाखत झाली त्याच्यात त्यांनी सांगितलं हे प्रकरण झालं नसतं संतोष देशमुखचं तर आज आम्ही मोका किंवा वरती गेलो असतो. म्हणजे यांनी किती लोकं मारली आहेत. आज ते माधव मुंडेचं एकवीस महिने बावीस महिने झाले त्यांची माणसं सापडत नाहीत. आणि अशा लोकांना आपण परत काय म्हणतात त्याला मंत्रिपद देतो, परत तिकीट देऊन निवडून आणतो आपण. म्हणजे हे पवारसाहेबांनी केलं तर ठीक आहे, पवारसाहेबांचं काय हे नाही, कारण पवारसाहेबांनी सगळी अशीच लोकं वरती आणलीत. पण दादा आज एक वेगळ्या ढाच्यामध्ये, म्हणजे दादा ह्या माणसाबद्दल एक वेगळाच हे आहे, पण तो चांगला आहे. आणखीन आता त्यांची संगत बदलल्यामुळे दादांचं हे पण खूप, कारण दादांनी जी काही डेव्हलपमेंट पिंपरी चिंचवडमध्ये केली आहे हे मी स्वतः बघितली आहे, बारामतीमध्ये केली आहे ही मी स्वतः बघितलेली आहे. काय मग दादा तुम्हाला एखादा ओबीसी नेता असा तुम्हाला तयार करता येत नाही का? एखादा का पाच दहा करा ना तुम्ही. कारण हे जे ओबीसी नेतृत्व आहे हे वंजारी वंजारी आज धनंजय मुंडे काल परवा भाषणात म्हणले की मी वंजारी आहे म्हणून मला टार्गेट केलं जातं. अरे तुम्ही वंजारींना म्हणून टार्गेट केलं जातं, पण तुम्ही वंजाऱ्यांना किती छळलं आहे, वंजाऱ्यांचं तुम्ही काय केलं आहे? मला धनंजय मुंडेंनी दोन हजार नऊपासनं आत्तापर्यंत वंजारी समाजाचं असं काय भलं केलं आहे? म्हणजे त्यांचे एक्का दुक्का जे त्यांच्या जवळचे आहेत काय त्यांचं काय भलं केलं, किंवा वाल्मिक कराडसारख्या माणसाला म्हणजे जो शाळेत मुलं पोचवणारा माणूस त्याला आज तुम्ही एवढा मोठा केला, ते अशी उदाहरणं देऊ नका तुम्ही, अशी उदाहरणं देऊ नका तुम्ही, कळलं का? पंकजा मुंडेंनी काय केलं वंजारी समाजासाठी? म्हणजे त्यांच्यासाठी कुठलं एज्युकेशन हे केलं, मेडिकल हे केलं, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांवर, एवढे अत्याचार तिथे परळीमध्ये होत असताना पंकजा मुंडेंना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस माहिती नव्हतं? मग त्यांनी त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना हाताशी धरून का नाही काही केलं? किंवा नंतर अमित शहाकडे जाऊन का त्यांनी का नाही केलं? समजा देवेंद्र फडणवीस त्यांचं ऐकत नसतील तर तुम्ही धम वंजारी समाजाला मोकाट सोडलं आहे, म्हणजे तुमच्याच लोकांनी येऊन त्यांच्यावर अत्याचार करावे अशी परिस्थिती आहे आणि तशीच आहे. म्हणजे परळीतल्या पोलिसांवर विश्वास नाही लोकांचा.
आणि ही दहशत तर म्हणजे हे ठीक आहे यांनी ऐकलं, पण आमचे जे पण कॉन्टॅक्ट्स आहेत त्याच्यामधनं सुद्धा ही आम्हाला कळतं. आणि अशा माणसांना तुम्ही परत हे करणार म्हणजे हे खरंच म्हणजे आता कोर्टाने निर्णय दिला आहे त्यामुळे कोर्टावर कुठल्या प्रकारचं ऑब्जेक्शन घेणं किंवा हे बरोबर हे नाही, कारण कोर्टावर आपला विश्वास आहे. पण मग कोर्टाने निर्णय देताना जी काही कागदपत्र गव्हर्नमेंटनी द्यायला पाहिजे किंवा कोणी द्यायला पाहिजे ती दिली होती का? पुरावे बिरावे दिले होते का? पुरावे अभि माणूस सुटला. म्हणजे एवढे सगळे आरोप करणारे टी व्ही नाही, टी व्ही चॅनल्सनी एवढं सगळं उकरून काढलं होतं. ठीक आहे, मीडिया ट्रायल बाजूला ठेवा तुम्ही, मीडियावर आपण विश्वास न ठेवावा, पण ह्या ज्या हत्या झाल्या आहेत ह्या हत्या तुम्ही नाकारता येत नाही. आणि अशा लोकांना गव्हर्नमेंटनी पुढे आणावं हे मला म्हणजे माझे अजितदादा आणखीन देवेंद्र फडणवीस दोघांनाही कळकळीची विनंती आहे की अशी नेतृत्व पुढे देऊ नका, अशा नेतृत्वांना खतपाणी देऊ नका. स्वतःचं एखादं तुम्ही एक चांग वंजारी कमी नसतील, त्यांच्याकडे ताकद नाही, यांच्या दहशतीसमोर त्यांना काही चालत नसेल, चांगला हुशार शिकलेला जरा तडफदार वंजारी माणूस तुम्ही वरती आणा ना. आणि एक नका, चार पाच आणा. इंदापूरमध्ये वंजारी समाज मोठा आहे, तिकडनं तिकडनं हे करा. बीडमध्ये किंवा लातूरमध्ये पण वंजारी समाज आहे, उस्मानाबादमध्ये वंजारी समाज आहे. दोन चार वंजारी लोकांना वरती आणायला काय हरकत आहे? जे उपाशी वंजारी असतील, जे गरीब आहेत, त्यांच्यासाठी कुठे अन्नछत्र काढलं आहे किंवा काय काढलं आहे किंवा यांना पुणा मुंबईमध्ये शिकायला पाठवलं या मुलांना, तर यांची इथे कुठे राहायची सोय केली आहे का? वंजारी भवन बांधलं आहे का? फुले आंबेडकर शाहू तुम्ही नाव घेतात, त्या शाहू महाराजांचं काहीतरी घ्या. त्या शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये केलं, तुम्ही कोल्हापूर नाही औरंगाबादमध्ये तरी तुम्ही काय म्हणतात त्याला वंजारी समाजासाठी शिक्षणाची हे करा. पुणा मुंबई सोडून द्या, पुणा मुंबई लांब झालं, निदान तुम्ही संभाजीनगरमध्ये तरी तुम्ही त्यांच्या तुमच्या मुलांची शिक्षणाची, पण तुम्हाला तुमचं हे नो म्हणजे ही तीन दोन तीन घर नावं सोडली तर वंजारी समाज संपला. म्हणजे प्रकाश साळुंकेंचं मला ते आज फार वाईट वाटलं. म्हणजे तसा तो माणूस म्हणजे मी तसा मी मी भाजपचा, पण तसा तो माणूस बॅलन्स वाटतो मला. पण त्यांनी आज जे काय हे केलं म्हणजे का नाही यांना जातीचं म्हणून तुम्ही आता गोपीनाथ मुंडेची गोष्ट वेगळी होती. गोपीनाथ मुंडे हे म्हणजे मोठा नेता होता आणि त्यांनी केलं पण आहे. यांनी काय केलं? फक्त एक वंजाऱ्यांच्या मतासाठी. मग त्यापेक्षा एक वंजारी माणूस असा तयार करा की जो त्याला तुम्ही ताकद द्या की तो हे सगळं त्यांचं शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टी, उपाशी पण हे सगळ्या गोष्टी बघेल. काय यांनी काय केलं? वंजाऱ्यांच्या जमिनी लाटल्या, वंजाऱ्यांचे खून केले. म्हणजे हे सगळं जे येतं आहे, माझं तर म्हणणं आहे की हायकोर्टाने एक दोन मेंबरची दोन member high court retired high court जजची हे बसवावी, काय म्हणतात त्याला, कमिटी बसवावी. आणखीन जो हायकोर्ट जज तिकडचाच असेल, नॉन वंजारी, अशा माणसाला तुम्ही तिथे एक दोन माणसांची कमिटी बनवावी. आणखीन हे जे काही लोकं बोलत आहेत ह्यांना बोलवून, ज्यांच्यावर अत्याचार झाले त्यांना बोलवून हे सगळं बाहेर काढावं. ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे. आज एवढंच, धन्यवाद.